बऱ्याचदा जेव्हा आपण ढोकळा बनवतो ना, तो दरवेळेला सारखा होतच नाही, परंतु आज मी तुम्हाला जे मेजरमेंट सांगणार आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे दरवेळी तुमचा जो ढोकळा आहे ना सेमच होणार आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी, वजनाने म्हणाल तर अडीचशे ग्रॅम एवढं बेसन पीठ, तर विकतचं बेसन पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचा जो ढोकळा आहे ना तो छान होतो. पंधरा ग्रॅम साखर म्हणजे दोन चमचे आपल्याला इथे साखर घ्यायचं आहे. तर वाटीने, चमच्याने आणि वजनाने सगळे प्रमाण मी तुम्हाला इथे सांगते. अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. वजनाने म्हणाल सायट्रिक ॲसिड तर ते सात ग्रॅम आहे. पाव चमचा इथे आपल्याला हिंग आणि पाव चमचा आपल्याला खाण्याचा पिवळा रंग घालायचा आहे. ढोकळ्यामध्ये कधीही हळद वापरत नाही, त्यामुळे ढोकळ्यावरती ब्राऊन स्पॉट येतात. यातच मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकलेलं आहे आणि एक वाटीभर आपल्याला पाणी घालायचं आहे. वजनाने म्हणाल तर हे तीनशे एम एल एवढं पाणी आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. त्यानंतर दहा मिनिटं आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे, तेव्हा ढोकळा छान जाळीदार बनतो. दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि एक सात ग्रॅम म्हणजे अर्धा चमचा आपल्याला इथे खाण्याचा फ्रेश सोडा वापरायचा आहे किंवा तुम्ही इनो वापरू शकता. आणि हातात ज्या पद्धतीने मी घेतला ना त्याच पद्धतीने तुम्हालाही त्यामध्ये मिसळायचं आहे. त्यानंतर पाणी अगोदरच गरम करून घेतलं, त्यामध्ये हे मिश्रण पंधरा मिनिटं वाफवून घेतलं. पंधरा मिनिटाच्या अगोदर अजिबात हे आपल्याला उघडून बघायचं नाही, नाहीतर ढोकळा व्यवस्थित स्पॉन्जी होत नाही. पंधरा मिनिटानंतरच आपल्याला हा ढोकळा उघडायचा आहे. फोडणी तयार करून घेऊया. तेल टाकलं, जिरं, मोहरी, पांढरे तीळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, दोन चमचे साखर आणि एक ग्लासभर पाणी हे छान उकळवून घेतलं. इथं ढोकळाही थंड झालेला आहे. त्यानंतर जी फोडणी आपण तयार करून घेतलेली होती ती आपल्याला यावरतून घालायची आहे. मस्त असा परफेक्ट हलवाई स्टाईल एकदम जाळीदार हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा, कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो नक्की करा.